हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा दिवस अगदी तुमचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर सनातन हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दर महिन्याला कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. संकष्टी चतुर्थी भगवान गणेशजींना समर्पित आहे. गणेश पुराणानुसार संकष्टी चतुर्थीला विधिवत पूजन आणि व्रत केल्याने भगवान गणपती लवकर प्रसन्न होतात. या व्रताच्या प्रभावाने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सध्या श्रावण मास सुरू असून श्रावणात येणारी संकष्टी चतुर्थी ही विशेष आहे. त्यानुसार जाणून घेऊया सप्टेंबर महिन्यात संकष्टी चतुर्थी किती तारखेला आहे ते. तर हिंदू धर्मात भगवान गणेशजींना विशेष महत्त्व आहे. धार्मिक ग्रंथानुसार गणपतीला प्रथम पूजनीय देव मानले जाते. गणेश पूजनाशिवाय कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात होत नाही. प्रत्येक शुभ कार्याची आधी गणेश पूजन केले जाते. गणेश पूजनाचे शुभ कार्यातील विघ्न दूर होतात अशी मान्यता आहे. अशा या विघ्नहर्ता गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित असून या दिवशी गणपतीची विधिवत पूजा केली जाते. सर्व व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रत केल्याने भाविकांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तसेच गणपतीच्या कृपेने सकारात्मक फळ प्राप्त होतं. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर सप्टेंबर महिन्यातील संकष्ट चतुर्थी रविवार तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे आणि पंचांगानुसार चतुर्थी तिथी दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होईल. तर दुसऱ्या दिवशी तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत तीन सप्टेंबर रोजी केले जाईल. या दिवशी बुद्धी आणि ज्ञानाचे दैवत गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. गणेश पूजेची वेळ सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून पने पंचेचाळीस मिनिटांपर्यंत, तर सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत. मान्यतेनुसार रात्री चंद्राला अर्घ्य दिल्यावर हे व्रत सोडण्याची प्रथा आहे. त्यानुसार या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटांनी आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम श्री गणेशाचे ध्यान करून नमस्कार करा. यानंतर घर स्वच्छ करून स्नान करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्घ्य द्या द्यावे. यानंतर गणेश मंत्राचा जप करत गणपतीचे आवाहन करावे.
तर आपण जशी सत्यनारायण प्रभूंची पूजा मांडत असतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला इथे गणपती बाप्पाची पूजा मांडायची आहे. थोडक्यामध्ये मध्ये म्हणजे काय, जसं आपण पाट ठेवत असतो, पाटावरती पिवळे वस्त्र अंथरायचे आहे व त्या पिवळ्या वस्त्रावरती त्या पाटावरती आपल्याला तांदळाची रास ठेवायची आहे व त्यावरती जसा कलश आपण स्थापन करत असतो तसाच कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला सुपारी, पैसा वगैरे सर्व काही टाकायचं आहे आणि टाकून झाल्याच्या नंतरून तांब्यावरती तुम्ही एकतर स्वस्तिक काढा नाहीतर अष्टदिशांनी बोटे ओढून घ्या. एवढे झाल्याच्या नंतरून आपण तो कलश तिथे ठेवायचा आहे त्या राशीवरती व त्यानंतरून त्याच्यावरती एक प्लेट ठेवून त्यावरती आपल्याला दुर्वा पसरवायच्या आहेत. तर दुर्वा ह्या तीन पानाच्या असाव्यात व एकवीस दुर्वा किंवा एकावन्न दुर्वा घेऊन त्या प्लेटवरती आपल्याला त्या अंथरायच्या आहेत व त्यावरती गणपती बाप्पांचे आपल्याला स्थापना करायची आहे. परंतु त्या अगोदर अगदी व्यवस्थितरित्या पंचामृताने अभिषेक घालून गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे व त्यानंतरून आपल्याला फळे, फुले, अगरबत्ती, दुर्वा, चंदन इत्यादी गणपतीच्या विधिवत पूजनाला सुरुवात करायची आहे. तर गणपतीला पिवळे फुले खूप आवडतात, त्यामुळे पूजेच्या वेळी त्यांना पिवळे फुले, दुर्वा अर्पण करावी व लाल फुले म्हणजे जास्वंदीचे फुले देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर इथे चंदनाचा टीका वगैरे लावून आपण त्यांना गुळाचा किंवा तिळाचा नाहीतर गुळाचा किंवा खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवू शकतो आणि मोदकाचा खास करून त्यांचा आवडताचा मोदकाचा देखील नैवेद्य आपण इथे दाखवू शकतो. बाप्पांचा आवडता नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतरून आपल्याला पूजेदरम्यान गणेश चालिसा आणि गणेश मंत्राचा जप करायचा आहे. शेवटी आरती करून श्री गणेशाला सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत करू शकता आणि व्रत तर करा तर फक्त दुधाचा आहार घ्या. तसेच गणपतीच्या मंदिरात विधिवत पूजा करत देवाला मोदक अर्पण करा. भगवान गणपतीला मोदक खूप प्रिय आहेत. मोदक अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण भोलेनाथांना देखील दुर्वा अर्पण करायच्या आहेत.
सुगन्धिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनात् धियो यो न प्रचोदयात्।
जर मंदिरात जाऊन शक्य झाले तर खूपच चांगले आणि जर मंदिरात जाऊन शक्य नाही झाले तर तुम्ही घरच्या घरी एकवीस दुर्वा तुम्ही शिवपिंडीवरती चढवू शकता, याने अधिक पुण्याची प्राप्ती होईल.
मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं सुगन्धिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनात् धियो यो न प्रचोदयात्।
तर वरील माहिती जर तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं सुगन्धिं पुष्टिवर्धनं भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बन्धनात् धियो यो न प्रचोदयात्।
भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
मृत्योर्मोक्षीयमामृतात्।